बघा केवढा आहे, जवळ जवळ आहे. बघा ना, जिल्हा आहे. पहिला माहोल झाली आमची भवानी. नमस्कार मंडळी, मी Satish Londhe, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तारीख आहे 8 जुलै, दुपारचे वाजले 1:30. तर मी चाललो आहे नदीवरती. माझ्यासोबत आहे अमोल, तर पाठीमागे आहे. आज नदीला पाणी आल्यास मी आज पहिल्यांदा चाललो आहे माशांना. ॲक्च्युली दुपारचा काही जात नाही दिवसाचा, आज सहज घरी होतो म्हणून जातोय. बघूया आपल्या काय मच्छी भेटे काय आज गल लावून. हे बघा, जिल्हा आहे माझ्याजवळ आणि अमोलकडे पाठी गल आहेत थैलीमध्ये. अमोलसुद्धा येतोय माझ्यासोबत. तर जाऊया आपण नदीवरती आणि आपण पहिले जाऊन कोलंबे धरूया. इकडे फिश एक जास्त गल आहेत, आपण लावूया गल, ते सर्व गल लावूया. बघूया आपल्या काय भेटते का एखादा मासा. तर चला नदीवरती. आम्ही आलोय गल लावायला, पण हे बघा इथे आम्हाला अलबी दिसली. बघा इकडे, हे बघा इथे पण 3 अलबी आहेत. तर इथे त्या बांधावरती एक आहे. आपण अलबी आपण सोबत घेऊया. बघा, आम्ही इथं आलोय नदीजवळ. इकडे नदी आहे खाली. हे बघा, हा सगळा नदी परिसर आहे इकडे. तर आपल्याला इथे खाली जायचं आहे इथे कोलबे धरासाठी. आम्ही त्या मांटी बोलतो, मांटी लागली नदीची. बघा इकडे हा सगळा पाणी ना इथे सगळा कचरा वाहून घेऊन जातो दरवर्षी. हा गवत आहे इथे खाली सगळं. बघा नदी, हे इथे नदी आली इकडे. आपण आता इथे तर कोलब्या धरूया. तर मी आता जिल्हा म्हणून कोलब्या पकडतो. हे बघा, हे मासे सुद्धा आले आहेत. मासे आले आहेत, ते आपण मासे टाकूया पाण्यामध्ये. बघा कोलबे भेटले आम्हाला. बस. चालू ठेव ना त्याच्यामध्ये.
सहा. इथं काय बघा.
हम्म.
बसतो मग फोटो काढ. असं जायचं नाही. असं घ्यायचं नाही.
हाताजवळ.
चला. गेले?
इथे इथे आणि ह्या कोल्ह्यात कोल्ह्यात दोन ठेव.
हा. हा. हा.
आता वाजले 2:45. आम्ही आतापर्यंत 12 गल टाकले आहेत. अजून आम्हाला गल टाकायचे आहेत वरती, पण आम्ही आता पहिल्यापासून तर स्टार्टिंग करतोय. जिकडे आम्ही गल टाकला ना तिकडे जाऊन कोलंबी लावतोय, जाऊन खाल्लं असेल तर. हे बघा, अजून आपले एवढे गल बाकी आहेत. तर बघूया आता आपण त्या गळा काय कोलंबी खाल्ली आहे का मासा लागला, बघूया जाऊन आपण आता. चला आपण खाली जाऊया आता आपण. पहिला आपण गल चेक केला तर त्याला कोलबी तशीच आहे, खाल्ली नाही कोलबी अजून कोणीतरी, कोणीच नाही खाल्ली कोलबी. तर आपण आता दुसरा गल चेक करूया. दुसरा गल तिथे जवळच आहे, तो पण आपण चेक करूया गल. मग आपला दुसरा गल इथे आहे.
कोलबी खाल्ली आहे. हे बघ, ह्या ठिकाणी ना आपले तीन गल आहेत या ठिकाणी. तर आपण आता जाऊन ते गल चेक करूया. हे पण खाल्लेत का माशाने. हा, इथे खात होते नाही? गावठी गावठी थोडं लावायचं हात लावायचे असं. हे थोडं थोडं ठेवत नाही. छोटी बोला.
खाल्लं.
हे बघा मासा लागला, पहिला लागला मग खवल. हे बघा, पहिला मावळ झाली आमची भवानी. हा बघा तांबूशा भेटलाय मला मोठासा थोडा. हा बघा तांबूशा मिळाला एक छोटासा गलाला. अरे फोटो काढा. नाही जिला हाय. कोती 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 बाबा आम्ही कोती कोती.
काय भेटलं सुतेरी?
भेटली वार.
भारी.
ते आतापर्यंत दोन राऊंड झाले आहेत. आम्हाला एक सुतेरी, एक तांबूशा आणि एक खवल लागली आहे. तीन मासे लागले आहेत आम्हाला एकूण टोटल. अजून आम्ही दोन राऊंड मारणार आहोत. त्या मारले चार, अजून खूप टाईम आहे घरी जायला. आमच्याकडे कोलंबे पण आहेत भरपूर. मग अजून थोडा टाईम थांबू, एक तास, एक तासभर दोन राऊंड मारून मग आम्ही घरी जाणार आहोत. तर बघूया आपल्याला अजून दोन राऊंडमध्ये किती मासे भेटतात ते. आता संध्याकाळ पण होत आले, बघूया आपल्याला मासे किती भेटतात ते. हा बघा, आपल्याला तांबूशा लागला परत दुसरा. बघा, थोडा मोठा आहे त्या मगापेक्षा. बघा केवढा आहे, जवळ जवळ आहे. बघा. अरे थांबा, अगोदर मला फोटो काढ, मला फोटो काढ. दाखवा. हा बघा, त्या गल कसा लागलाय बघा. हा बघा, इथे गल बाहेर पडला त्याच्या. हा बघा, आपण गल काढलाय. हा बघा, तांबूशा आहे.
चल, जा, किशन. संध्याकाळचे वाजले 5:15. आमचे 3 राऊंड झालेत बघायला. आम्हाला 3-4 मासे मिळालेत, 2 तांबूसे लागलेत, एक सुतेरे खवल लागले. आता शेवटचा राऊंड आहे, म्हणजे आता आम्ही जाणार आणि गल काढणार. आम्हाला घरी जायपर्यंत 6, 6:30 होतील, कारण इथून आमचं गाव पण भरपूर लांब आहे. आम्ही बहुतेक आतले खरवते, विरसई ह्या गावाच्या जवळ आलो आहोत. कारण पलीकडे इथे बाजूला खरवते आहे, वरती विरसई आणि समोर आतले आहे, तिकडे आम्ही आलो आहोत. घरी जायपर्यंत कालोख होईल म्हणून आम्ही लवकर निघालो घरी जायला. आता बघूया शेवटच्या राऊंडला आपल्याला किती मासे मिळतात ते. एक तासापूर्वी आहे ना, <clears throat> आमच्या गावातील दोघेजण, तांबे यांना आणि नयनदा आणि विरसईतले दोघेजण आले होते. त्या विरसईतल्या म्हैशी आहेत ना, ही भरलेली नदी आहे ना, ते क्रॉस करून आमच्याकडे आले होते. तर त्या शोधण्यासाठी ते लोक इथे आले होते. तर त्यांनी आमच्या ह्या साईडला शोधला तर त्यांना म्हशी काही मिळाली नाही. तर ते तांबे यांना त्यांनी हा इथे ना नदी क्रॉस केली आणि पलीकडे गेले. पलीकडे जाऊन त्यांनी त्यांची तांब्यांची म्हैस, रेडा आणि त्या विरसईवाल्याची म्हैस हे ते तिकडे गेले, त्यांना घेऊन आले. आणि येताना परतसुद्धा ते ह्याच पाण्यातून ते क्रॉस करून इकडे घेऊन आले. तर आम्ही वरती होतो, आम्हाला माहीत नव्हता. नंतर आल्याच्या नंतर ते पलीकडे आम्ही त्या बघितले गेले ते. त्यांना विचारले, ते बोलले की मी डेली जातो इकडून असं पोहत पोहत आणि डेली येतो इकडून, म्हणजे आमचा तो नेहमीचा झाला आहे. बघा बघा पाणी किती आहे नदीला, इतका स्पीडला पाणी आहे ना, तर त्यातून ते पोहून गेले पलीकडे. बघा पाणी बघा किती आहे नदीला इथे. ते त्यांनी ना इथे उडी मारली इथून आणि ते असे क्रॉस क्रॉस तिकडे खाली लागायला गेले. पलीकडून त्यांनी म्हशीला आणली आणि मग परत ते खालून ते उतार करून ते परत इकडे आमच्या साईडला आले. ते इथे पाणी नाही, इथे पाणी बघा, पाण्याचा स्पीड इथे इतका आहे ना, आपल्या पाणी इथे शांत वाटतो पण पाण्याचा स्पीड खूप जास्त आहे इथे. हे बघा, आम्हाला ना ह्या ठिकाणी आम्ही गल लावलेत. इथे आम्हाला मगाशी सुतेरी आणि एक तांबशा लागला. एक गल आपला इथे खाली आहे, त्याला काहीच लागला नाही. तर आता बघूया, आज बघा अजून सूर्य वरतीच आहे, 5, 5:30 वाजले तरी पण. पण आम्हाला घरी जायला उशीर होईल, त्यामुळे आम्ही आता जातो आहे. तर बघूया आपण शेवटच्या राऊंडला आपल्याला काय मिळतं ते. पूर्वी ना लॉकडाऊनच्या आधी, वादळ व्हायच्या आधी ना, खरवते गावचे गणपती ना ह्या डोहामध्ये विसर्जन करायला आणायचे ते लोक ह्या जंगलातून. हा जो झाड आहे ना वडाचा, त्या साईडने रस्ता होता, त्या साईडून ते खाली घेऊन यायचे. तर चक्रीवादळामध्ये ना रस्ते सगळे गायब झाले झाडं मोडल्यामुळे. मग ते लोक आता वरती त्यांच्या गावाच्या शेजारीच विसर्जन करतात. नाही तर पूर्वी ते लोक इथे यायचे. ज्यावेळी आम्ही अंघोळ करायला यायचो ना, ते आम्ही मूर्ती बघायचो, इथे असायची मूर्ती त्यांच्या विसर्जन केलेल्या. बघा आता इकडे सुद्धा ना आमच्या साईडला पण पूर्ण जंगल झालं आहे एकदम. इकडे कोण जास्त येत नाही ना, त्यामुळे आता आम्ही येतो म्हणून इकडे थोडा रस्ता झाला आहे, नाहीतर इकडे अजून लोकांना फिरायला नसता भेटला, अशी अवस्था झाली असती इकडे.
हे बघा, हे जे डबकं आहे ना, ह्या डबक्यामध्ये मासे आहेत जे नदीच्या पुरामध्ये, हे बघा, नदीच्या पुरामध्ये जो मासा चढतो ना, ते बघा, ह्या अशा ह्या डबक्यामध्ये मासा थांबतो. पण ह्यामध्ये ना झरा असल्यामुळे हा पाणी हा कमी नाही झाला. बाकीचे सगळे डबके कोरडे पडले होते, त्यामध्ये मासे होते. मी स्वतः आलो होतो मासे पकडायला, मला मासे भेटले होते त्याच्यामध्ये. पण त्यानंतर पाऊस आल्यामुळे परत भरला. हे बघा, आपण हे पाहू शकतो. हे बघा, इथे हे झाड आहे. तर ह्या वर्षी पाणी किती येऊन गेलं आपण अंदाज लावू शकतो बघून. हे बघा, हे बघा, हे बघा, हा गवत इतका वरती गवत जाऊन अडकला आहे, म्हणजे इतका उंच पाणी लावून गेला, एवढा उंच. ते बघा, नदी कुठे झाली, तिकडे खाली नदी झाली, तिकडे खाली. तर तिथून एवढा पाणी, इथे पाणी एवढा उंच होता, म्हणजे ह्या हिशोबाने अजून पाणी तिकडे वरती पाणी गेलं असणार. एवढा पाणी येतो नदीला ह्या वर्षी दरवर्षी. पलीकडे ना तो नदीचा मेन प्रवाह आहे. तर हा बघा, इतका पाणी सध्या बाहेर आहे अजून. हे बघा, आपला एक गल इथे आहे. हे बघा, हे समोर आपला इथे गल आहे. ह्या समोर या झाडाला हे गल आतमध्ये आहेत. चला, आपण गल काढूया सर्व. आम्ही एकूण 12 गल टाकले होते, म्हणजे 9 गल काढून झाले. हा 10वा गल आता काढायला जातोय. बघूया काय भेटतं काय 10व्या गलाला, नाही तर आम्हाला अजून वरून काय भेटलं नाही ते चौथ्या राऊंडला. चला, मी काढतो गल. म्हणजे आता बघा काय लागतो काय. काय नाही लागला. कोलबी खाऊन झाली, असा काय आलाच नाही मला. आता आमच्या फक्त 2 उरले, बघूया त्याला काय लागतं की नाही, तर आपण घरी जाऊया आता. हे बघा, हे फळ आहेत आमच्या गावाला भेटले आहेत. हे बघा हे फळ, हे बघा हे फळ आहेत. हे बघा हे फळ आहेत. हे फळ कोणते आहेत ते जरा जरा कमेंट करून नाव सांगायचे या फळाचे. हा बघा, हा झाड आहे त्या फळाचा. हे बघा, हा आणि हे फळ आहे. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात ना, मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा किती आहेत, हे बघा किती आहेत.
मित्रांनो, आत्ता वाजले 6:10 झालेत. आता आमचे सगळे गल काढून झाले. आम्हाला एक पण मासा लागला नाही आता ह्याच्या चौथ्या राऊंडला. ॲक्च्युली मासे लागला असता, कारण कोलंब्या सगळ्या तशाच होत्या. पण आम्हाला घरी जायला उशीर होऊन म्हणून आम्ही लवकर गल काढा घेतले. एकदा गल लावला ना की 1 ते 1.5 तासांनी बघायला जायला लागतो. तर आम्ही अर्ध्या तासात गेलो, त्यामुळे कसं कोलंब्या तशाच होत्या. तर चला, आणि नेक्स्ट टाईम आपण बघू आपण काहीतरी, कारण आम्ही काय बॅटरी काय आणली नाही, काय नाही. आम्हाला घरी जायला लेट झालं तर. आता बघा, आता एकदम काळोख झाला इकडे नदी साईडला, म्हणून आम्ही आता जातो घरी लवकर. तर चला, आता आपण घरी जाऊया. आम्हाला 4 मासे भेटले आहेत, 2 तांबूसे आहेत, एक सुतेरी आणि एक खवल आहे. चला, आपण घरी जाऊया आता.